नंदुरबार या आदिवासी जिल्ह्यातील गुजरात आणि महाराष्ट्राच्या सीमेला लागून असणाऱ्या नवापूर या तालुक्याच्या ठिकाणाला जोडणारा सुरत भुसावळ लोहमार्ग, सुरत नागपूर व विसरवाडी इंदोर हे दोन राष्ट्रीय महामार्ग दळणवळणासाठी जोडलेले आहेत. रंगावली धरणामुळे नवापूरला शेती व पिण्याच्या पाण्याची कमतरता नाही. पूर्वी या ठिकाणी हिऱ्यावर नक्षीकाम केले जायचे, म्हणून शासनाने डायमंड झोन म्हणून जाहीर केले होते. हिरा उद्योजकांना सुविधा मिळाली नसल्याने येथील हिरा उद्योग बंद पडला. नंतर नवापूर तालुक्यात चार खाजगी पेसा क्षेत्रातील बेडकी, रायगड, आमलान व अंठीपाडा या आदिवासी बहुल भागात उद्योग आलेत व नंतर नवापूर लगत असलेल्या पेसा क्षेत्रात मौजे कोठडा शिवारात एम I D C स्थापन करून शंभर टक्के आदिवासींच्या जमिनी कवडीमोल किमतीने संपादित करून शेकडो वस्त्रोद्योग आलेत व त्याला वस्त्रोद्योग झोन अर्थात टेक्स्टाईल पार्क म्हणून गोंडस नाव देण्यात आले. एम I D सीच्या शेजारील असलेल्या अनेक गावांच्या आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनीचे कवडी मोलाने जमीन संपादनाचे काम अतिजलद गतीने सुरू असून कच्च्या व पक्क्या मालाच्या दळणवळणासाठी एम I D C जवळ दुसरे अत्याधुनिक रेल्वे स्टेशन नुकतेच सुरू करण्यात आलेले आहे. विकासाच्या नावाने कारखान्याचे मालक गुजरात राज्यातील असून नव्याण्णव टक्के शेकडो कुशल व अकुशल कामगार मात्र उत्तर प्रदेश व बिहार राज्यातील कामावर आहेत. तसेच पंचवीस हजार अतिरिक्त परप्रांतीय कामगारांच्या निवासासाठी पक्क्या इमारती बांधकामाचे प्रयोजन शासन स्तरावर सुरू असून स्थानिक आदिवासी रोजगारासाठी परराज्यात हजारोंच्या संख्येने कुटुंबासहित स्थलांतर होत आहे. याचे जिवंत उदाहरण कोरोना काळात तामिळनाडू राज्यात रोजगारासाठी अडकून पडलेल्या आदिवासी तरुण मुली असे विदारक चित्र डोळ्यासमोर असताना नुकतेच राज्याचे उद्योगमंत्री माननीय उदय सामंत साहेब यांनी एम I D सीत आठशे कोटी रुपयांची गुंतवणूक केलेल्या जनरल पॉलिफिल्म लिमिटेड या कंपनीचे भूमिपूजन केले व जिल्हा औद्योगिक विकास मंडळ व टेक्स्टाईल असोसिएशनची बैठक बोलावून स्थानिक आदिवासींना रोजगार दिला जाईल अशी पोकळ घोषणा केली होती. तालुक्यातील मौजे अंठीपाडा शिवारातील पेसा क्षेत्रात खाजगी उद्योग मधुसूदन टेक्सप्रो प्रायव्हेट लिमिटेड सुरत या कंपनीने काम सुरू केले आहे.
अंठीपाडा गावाच्या माजी सरपंचांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा घेण्यात आली होती. ना लोकसभा ना राज्यसभा, सर्वोच्च ग्रामसभा या पेसा कायद्याच्या धर्तीवर अंठीपाडा गावातील स्थानिकांना प्रथम कारखान्यात रोजगार दिला पाहिजे असा ग्रामसभेचा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. याच ठरावाच्या धर्तीवर चार महिन्यांपूर्वी कारखान्याचे सुरू असलेले काम तीन दिवस बंद पाडले व नंतर स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळवून दिला. मौजे कोठडा शिवारात सुद्धा स्थानिक लोकप्रतिनिधी लक्ष देऊन भूमिपुत्रांना रोजगार मिळवून देतील काय या चर्चेला जोरदार उधाण आले आहे. जोहार बुलेटिनसाठी नवापूर तालुका प्रतिनिधी अरुण गावित.
मी आमच्या गावाचा अंटीपाड्या रहिवासी आहे आणि काम चालू केलं होतं, कारखान्याचं काम चालू होतं. बाहेर गावाचा लोक लावले होते, पण आम्ही गावकरी लोक ग्रामपंचायती ठरावानुसार आम्ही आलो होतो गावकरी लोक सगळं, आणि ते काम बंद केलं होतं. आणि त्यानंतर आम आता सगळं लोक गावकरी आमचं गावातले लोक लावलेले आहे आणि आता त्यापासून काम बंद नाही झालं आहे, चालू आहे.